नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खरडा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी एक पळी तेल घेतले, त्याच्यात आपण एक चमचा जिरे टाकून घेतल्यात आणि त्यातच 100 ग्राम हिरवी मिरची आहे, ते व्यवस्थित धुवून त्याचे असे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत. ते छान भाजून घ्यायचे. मिरचीचे दोन तुकडे केले म्हणजे ती उडत नाही. त्याच्यातच आपण अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेऊ. मिरचीसोबत शेंगदाणे पण छान भाजून घ्यायचे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून घेऊ आणि छान व्यवस्थित मिरचीला भाजून घ्यायचं आहे. खूप दिवसांनी काही झणझणीत खावंसं वाटत होतं, तर म्हटलं चला आज झणझणीत असा खरडा बनवूया. 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्यातच थोडीशी कोथिंबीर टाकली. आता सर्व आपण छान भाजून घ्यायचं आहे. त्याचा सर्वाचा छान असा कलर चेंज होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असा खरडा करून ठेवला का नाही फ्रीजमध्ये, ते 8 ते 10 दिवस टिकतो. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता परत एकदा 2 मिनटासाठी असं परतून घ्यायचं. डाळ भातासोबत किंवा आमटी, डाळ ढोकरी, भाकरीसोबत खरडा खूप छान लागतो आणि खूप झटकीपट होतो. आणि एकदा करून ठेवला तर 8 ते 10 दिवस तर सहज टिकतो. छान थंड करून घ्यायचं. थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामधून असं आबडधोबड वाटून घ्यायचं, एकदम बारीक वाटायचं नाही, पेस्ट नाही करायची. तर बघू शकता शेंगदाण्याचे दाणेसुद्धा असे अख्खे अख्खे आहेत. तर रेडी झाला आहे आपला खरडा बनवून. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.